नो, मी आहे Pradnya Joshi आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा आणि क- जेव्हा जेव्हा माझ्या डोक्यात काहीतरी बोलायचं असेल तेव्हा. सो आज मी खूपच लवकर आली आहे, जवळजवळ पावणे आठ वाजलेत, आठ आठला आली आहे. सो एरवी मी साधारण दहाला येत असते, तर दोन तास आधी म्हणजे तुमच्यासाठी हे सगळं अनएक्सपेक्टेड आहे. पण जनरली एका मिनिटाच्या आत माझे जे मित्र मै- मैत्रिणी ज्या आहेत, सॉरी मित्र नाही, मैत्रिणी ज्या आहेत त्या कोणी ना कोणीतरी जॉईन होतं. तर जोपर्यंत त्या जॉईन होत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे चॅनलवर काय काय असतं. जे नव्वद टक्के वेळ आपण स्वयंपाक करतो ते स्वयंपाकाचे काय
आता बघ ना, तो मागे येतो तुझ्या ह्याच्यामध्ये.
अ, येऊ दे ना, काय फरक पडतो. स्पृहा सुवर्णा चंद्रात्रे, येस. सो स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत जे नव्वद टक्के वेळ आपण स्वयंपाक करतो तो सगळा आहे. पदार्थ आहेत लाडू, चिवडा, शंकरपाळी सगळं आहे. अं, नंतर साड्या, नंतर ट्रॅव्हल हे माझे आवडते टॉपिक आहेत. आणि फुकटचे सल्ले मी देत असते. जर मला कोणी सल्ले विचारले तर त्याला मी अजिबात कंटाळत नाही. पण ऑफकोर्स मी देते ते चांगल्या मनाने देते आणि अ, तुम्हाला त्याचे हवे तर त्याचा उपयोग करा, नको असेल तर नको करा. मी जरा नीट बसते, बेल्ट वगैरे लावून. हां. सो आता ही कोण आहे? प्राजक्ता पंतवालावलकर. आता मी नाव बघूनच ठरवते की ओके ही प्राजक्ता आहे म्हणजे पंतवालावलकरच असेल. सो मला माहितीच आहे की मी जॉईन झाले की तुम्ही येणारच, त्यामुळे मला काही चिंता नसते की तुम्ही कधी याल का नाही. सुरुची आलेली आहे चिटणीस, प्रणाली पुसाळकर पण आलेली आहे. तुमचे सगळे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you कविता. आता ही कविता कोण आहे? I don't know. कविता तू कोण आहेस ही? मला काही कळत नाहीये. एक केशरी सिम्बल टाकलंयस, मला ते पण कळत नाही की ते काय आहे. Anyways, doesn't matter. Yogita S, hi. So आजचा माझा टॉपिक काय आहे तुम्हाला माहिती आहे का? Any guess? नाही, व्हॅलेंटाईन डे नाही. तुझा ड्रेस छान आहे. येस येस येस. मी ते कतान सिल्कचं कापड आणलं सोनल हॉलमधल्या एक्झिबिशन मधनं आणि माझ्या त्या तिने शिवून दिलं. पण मी ऍक्च्युली ना ते पंजाबीसाठी आणलं होतं, टॉपसाठी. तर अडीच मीटरमध्ये असं काही बनवणं फार अवघड होतं. पण माझ्या त्या डिझायनरनी दिलं बाबा बनवून. मी तिला सांगितलं बाई बाह्या नको, तसंही मला आता ना बाह्या कधी कमी होतात कधी जास्त होतात, म्हणजे दंड घट्ट बारीक ते नकोच भानगड. म्हणून मी बाह्या घालतच नाही, कंटाळा येतो मला हल्ली बाह्यांचं काही घालायला. एनिवे, आज व्हॅलेंटाईन डे बद्दल काही बोलायचं नाहीये. अं, आज स्वयंपाकाबद्दल पण काही बोलायचं नाहीये. आजचा टॉपिक आहे स्वच्छता, डीप क्लिनिंग. लग्न झालं मुलाचं तेव्हापासून मी ठरवत होते की आता एकदा ना घर आवरून घ्यायचंय. प्रणाली पुसाळकर काय म्हणतेय, मला वाटलंच की कतान सिल्क आहे. अगं नाही, सॉरी सॉरी, कतान सिल्क नाहीये.
Sorry sorry sorry. खूप छान. हा सिल्क आहे. It's a raw silk, raw raw silk आहे. सॉरी, मी चुकून ना माझ्या तोंडात इतकं कतान कतान बसलंय की ते कतान येतं. It's raw silk. Yeah yeah it's a silk. Silk असल्याशिवाय ते एवढं ग्रेसफुल नाही दिसत. आणि किती क्यूट कलर आहे ना अबोली रंगाचा. It's just right colour. तर माझ्याकडे अजून एक आहे जांभळं, ते तर असं स्वप्नासारखं जांभळं आहे, पण त्याला अशी मोठी मोठी गुलाबाची फुलांसारखी फुलं आहेत आणि पान आहेत. तर आता बनारसच्या मी प्रेमात असल्यामुळे मी तिकडचं फार घेत असते काय काय. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी नवऱ्याला चोरून घेत असते, त्याला अजिबात माहीत नसतं की मी किती खरेदी करते. मी त्याला सांगून एकदा ऑफिशियली घेते. जसं मी लहानपणी आंब्याचं करायचे ना, आईला सांगून एक आंबा खायचा सकाळी, मग नऊ वाजता एक खायचा, मग चोरून अकरा वाजता एक खायचा, मग एकला जेवणात खायचा, मग चार वाजता ऑफिशियली खायचा, रात्री नऊला परत एक चोरून खायचा. तसं मी नवऱ्याबरोबर पण करते. त्याला किती कपडे घेते, काय कपडे घेते सांगत नाही. त्याला सांगते लोकांना द्यायला घेतली आहेत. पण मी घे मधनं मधनं मी त्यातली मधली मधली ढापत असते. खूप छान रंग आहे. अगं तू म्हण प्रणाली, प्रणाली आपण चॅनलवर सगळ्या मैत्रिणी आहोत. गोऱ्या असल्यामुळे तुमच्या जांभूळ कलर खूप छान दिसेल. मला एक अजून काय वाटतं माहिती का, गोरं काळं असं काहीच नसतं. आपण कसं कॅरी करतो is important. तर ते मला वाटतं तू ज्यांना कोणाला असं वाटतं की गोऱ्या आणि काळ्या रंगामुळे काही होतं, त्यांनी काही होत नाही. You just need to feel inside you comfortable की मी या कपड्यात छानच दिसते, की तुम्ही छानच दिसता. अजून तुमच्या नको म्हणू ग, तुझ्यावर म्हण. तुझं वय काय मला माहित नाही प्रणाली, पण मी नव्वद वर्षाच्या बाईपासून अठरा वर्षाच्या मुलीपर्यंत सगळ्यांना एच म्हणते, कारण मैत्रिणी असलं की एच म्हणलं पाहिजे ना. We are all friends. So कुठलाही रंग बिंदास घ्यायचा माहितीये का, काही काळजी करायची नाही. फिटिंग चांगलं, थोडे पैसे लागतात जास्त फिटिंगचे कपडे शिवायला, ते द्यायचे. आणि आतनं कॉन्फिडन्स ठेवायचा की I have confidence in me, I have confidence in me असं म्हटलं की चांगलंच दिसतं सगळं. प्रिया बागवे काय म्हणते, हाय प्रज्ञा, छान दिसते आहेस, dress colour, nail polish colour दोन्ही छान. You are wearing my favourite colour. Okay. अगं हा नेल पॉलिश ना माझ्या लक्षात आलंय, ते नवीन जे निघालंय ना कुठलं जेली नेल पॉलिश, ते मला लावायचं आहे आता. <coughs> मी पार्लरमध्ये एकतर जाते ना तर फक्त कलरिंग करते, बाकी काही करत नाही. पण यावेळेस मी पार्लर बदललं तर तिकडे त्या मला त्यांच्याकडे ना एंट्रन्सलाच असं मोठं विंडो होती आणि तिथे विंडो नाही म्हणजे जसं शेल्फ होतं आणि त्याच्यात खूप सारे नेल पॉलिश होते. तर मी म्हटलं हे काय आहे, तर म्हणे हे दिस is nail art. तर मी म्हटलं ते म्हणे तुम्ही माझ्या मी सांगतो ते नेल पॉलिश लावलं तर ते दोन दोन महिने टिकतं. तर मग तिची ओनरच आली आणि मग तिने मला जे समजावलं त्याने मी पायाला लावलं, तर पायाचं इतकं छान दिसतंय. पण मी अनफॉर्च्युनेटली ना लाईट कलर मध्ये लावलंय, मला लाईट कलर शक्यतो आवडत नाही. तर आता मी ना गुलाबी गुलाबी किंवा असं काहीतरी स्लाइटली अबोली रंगाचं नेलपॉलिश हाताला लावून घेणार आहे. ते नख वाढून नख गेली तरी ते कापुटलं जात नाही असं नेलपॉलिश असतं ते म्हणे. पण महाग असतं, चारशे रुपयाला एक हात. म्हटलं जाऊ दे, एकदा तर करून बघूया गंमत म्हणून. तर ते करायचंय आता, तर करते जाऊन कधीतरी. थोडीशी नखं वाढली ना किंचित, माझी नखं बघ किती छोटी छोटी असतात, ती थोडीशी वाढली की करते. तर आता मी नाहीतरी सगळी कामं घरात करते ना, तर माझे पैसे वाचतातच. धुणं भांड्याचे हे सगळे पैसे मीच वाचवते. हसतो काय? <laughs> खरंच वाचतात. धुणं भांडी केअर फरशी सगळं मी घरी करते. कोण आता हे स्नेहल देशपांडे, येस. सो मी पहिली गोष्ट म्हणजे चोरून नवऱ्याच्या चोरून पैसे घेऊन खरेदी करते <laughs> आणि माझ्यासाठी. आणि दुसरं म्हणजे मी जे पैसे वाचवते धुणं भांडी केअर फरशी स्वयंपाक सगळं घरी करून, ते पण मी वापरते. अशा पद्धतीने मी खर्च करत असते. Jelly nail polish, thanks for the info. Yes Priya, तू लहान असशील वयानी किंवा वय कशाला, चांगलं मस्त जेली जेली नेलपॉलिश म्हणतात. पण त्याच्यामध्ये काय असतं माहिती का, दाताच्या दातासाठी बघा असं गोल गोल असं सुदर्शन चक्रासारखं ते लावतात दाताला, असं खरखर खरखर, म्हणजे ते थोडंसं कापायचं असेल तर दाताचं काहीतरी, तसं ते पायाला करतात. आणि इतके स्वच्छ नखं दिसतात ना. आता म्हातारपणामुळे जर आपली नखं अशी जरा ब्राऊन झाली असतील वगैरे, तर ते वलचा लेअर काढतात. इतकं मस्त वाटतं, स्वच्छ वाटतं. आणि ना तो जो बंगालचा मुलगा होता, बंगाल नाही कलकत्त्याचा, तर तो म्हटला की एक वर्ष त्या- एक साऊथचा मुलगा कलकत्त्यात ट्रेनिंग घ्यायला गेला होता. योगेश, एसी एक वरच आहे का? अरे थंडी वाजतीये चक्क.
हं.
अरे स्वेटर पण नाही घेतला मी.
अरे अरे अरे.
तुझी गाडीचा एसी जबरदस्त आहे रे.
हो.
हो, थंडी वाजतीये. म्हणजे माझीच गाडी आहे, योगेशची नाहीये, माझी आहे. पण आता थंडी वाजते, म्हणजे बाहेर थंडी आहे बहुतेक. तर अ, आठ वाजले बरोबर. सो मी काय सांगत होते, तर तो अ, त्यांनी एक महिन्याचा कोर्स केला आहे, तर इतकं त्याचं काम आहे, तर ठीक आहे ना, त्याला पैसे मिळाले पाहिजेत. सो अरे बापरे, असं जायचंय आता. अगो बाई, किती त्रास आहे रे हा, आई शपथ. आम्हाला असं आतनं आतनं सगळीकडे रस्ता बंद असल्यामुळे ना इकडून तिकडून तिकडून जावं लागतंय. योगिता, मी पण ट्रॅव्हल करतेय. Okay okay okay. Priya Bagwe, jelly nail polish user. नंतर ऋतू काय म्हणते, खूप यंग दिसतेस, रील छान, योगेश जी मस्त डान्स. <laughs> अगं योगेशला मी घेतलं रील मध्ये, तो असा वैतागतो.
कुठून जायचं?
म्हणलं अरे व्हॅलेंटाईन डेची गिफ्ट म्हणून आज आपण एक रीलच करूया. अरे योगेश, मी गॅस बंद केला का?
हो.
नक्की? अरे खरं ना, मला टेन्शन आलंय.
हो.
आ,
नाही, तू म्हणलीस ना की किती मग शिट्ट्या होतील नाहीतरी उस्तपर्यंत, असं करून तू गेली होतीस आतमध्ये बंद करायला.
पण ते केलेलं बघितलंस का?
नाही, मी बघितलं नाही, पण तू गेली होतीस.
बापरे, नाही तर घरी असतो वाट लागेल.
जाऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे.
अरे ते फुटून फुटून हे होईल.
घरी गेल्यावर बघू, आत्ता नको काळजी करू.
माझ्या मते मी केलाय बंद.
केलायस तू, नाईन्टी नाईन पर्सेंट केलेला आहेस.
हां. हां, हां, हां. I am same your age. Yes Priya. Right, right, right. मला तुझा फोटो माहितीये ना. आपण गप्पा पण मारल्यात खूप वेळा. मी तुला सांगितलं की अगं माहेरी जाऊन ये, आईला भेटून ये. तीच ना तू? आता मध्ये खूप गॅप झाली ना, आठवत नाही त्यामुळे. हो बोलतो तू, कविता पण पाठवतेस मला, आहे माझ्या लक्षात सगळं. प्रणाली पुसाळकर काय म्हणते? सॉरी मला हसायला येत आहे. <laughs> अगं हसण्यासारखंच मी बोलते तर हसायला येणारच.
कशावर असती?
कशाच हसायला येतंय? <laughs> आता ही कोण आहे? निलिमा. निलिमा काय म्हणतेय बरं? ऐक ग. हॅलो, नमस्कार. निलिमा आहे ना सरदार घराण्यातली, त्यामुळे तिला असं ए बी म्हणता येत नाही, मग ती नमस्कार वगैरेच म्हणते. <laughs> कारण तिला ए कसं म्हणायचं हेच कळत नाही. आता साहजिक आहे, त्यांच्या घरची पद्धत तशी आहे. निलिमा काय म्हणते, कुठे फिरायला? <laughs> मी कुठे जाणार? मी दोनच गोष्टी ठिकाणी जाते. आता तुम्हाला तिकडे गेलं की कळेलच. Pranali Pusalkar, because sometimes even I forget to switch off the gas. Yes yes yes. अगं आता मी काय केलंय, आज इड- काल आम्ही इडली सांबार खाल्लं व्हॅलेंटाईन डेला, विचार करा. लंचला खाल्लं, कारण संध्याकाळी योगेश बाहेर गेला होता, तो सातला आला. मग आम्ही ते रील केलं. मग मी म्हटलं अरे काय काय खाल्लं रे आपण? फोडणीची पोळी आणि काय खाल्लं? काहीतरी अजून होतं बघ.
पोळी आणि
I think दोन इडली होत्या का?
हम्म,
इडली चटणी. परत तेच खाल्लं आम्ही, इडली चटणी आणि फोडणीची पोळी. Because माझ्यासाठी ते म, सकाळी इडली सांबार खाल्लं, that was our Valentine Day. Ideally आम्ही गजरे बिजरे आणतो आणि असे लावतो घरात, ताजे ताजे असं सुवास हवा म्हणून. पण यावेळेला मला कंटाळा आला. म्हणजे बघा हळूहळू कंटाळा पण यायला लागतो, तसं झालं माझं. नेलपेंट दाखव परत. अगं हे साधं नेलपेंट आहे, हे स्पेशल नाही आहे, ते पायाचं नेलपेंट स्पेशल आहे, अं, ज्याला जेल नेलपेंट म्हणतात. This is normal, ते जातं दोन दिवसात ते आहे. तर आज ना माझ्या मैत्रिणीचा मुलगा चालला युकेला, तर अ, तो येणार होता आणि मी डीप क्लिनिंगसाठी माणूस बोलवलं. तर तिघ जण आले बरं का. म्हणजे आता तो मला एक सापडलाय, बरा आहे तो. म्हणजे त्याचं ते अ, दुसऱ्या कंपनीचा वगैरे नाहीये, त्याची स्वतःची कंपनी आहे. तर मी लग्नाच्या वेळेला त्याला असंच गुगलवरनं बघून बोलवलं होतं, तर त्यांनी चांगलं काम केलं म्हणून मी यांना परत आज बोलवलं. अ, तर तिघ जण आले, अकरा दहा साडे दहाला आले का रे?
अकरा.
अकराला येतात ते बहुतेक. पण तुम्हाला सांगते, it's such a great relief माहितीये. त्यांनी सगळ्या खिडक्या मस्त साफ केल्या, नंतर जाळ्या साफ केल्या, नंतर किचनमध्ये सगळी कपाटं काढून, भांडी काढून, अं, पुसून घेऊन परत लावली.
फॅन्स पुसले, खिडक्या चकचकीत केल्या. लोक माझ्याकडे मला प्रे माझी बहीण पण म्हणली, अगं तुझ्या खिडक्यात काय चकचकीत कशा? म्हणलं अगं ते डीप क्लिनिंग. मग त्यांनी भरपूर काय काय मला मदत केली. मग आज मी ना माझी टेरेस साफ केली, तिथे इतका पसारा काढून टाकला होता. आता मी योगेशला सांगितलं माझ्या परवानगीशिवाय तिथे एकही कुंडी आणायची नाही, खतं आणायची नाहीत आणि काहीच आणायचं नाही. मी एक माळी पण लावणार आहे की जो फक्त पॉट बदलून देईल, कारण माझ्याकडे छोट्या छोट्या कुंड्या आहेत आणि मला जास्त पसारा नको आहे. तर ते केलं. नंतर एक असं खूप काम आज मी केलं. महत्वाचं म्हणजे डीप क्लिनिंग करून घ्यायला योग्य माणसं मिळणं हेच फार अवघड आहे. तर ते मला मिळालं आज एक. तर मला आता घर जरा बरं वाटायला लागलंय माहितीये का. आई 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 आई, अरे स्पीड ब्रेकर आहे, हळू हळू हळू. तर अ, काय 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 केलं माहितीये का मी अजून एक आज युक्ती केली की अ, मी अ, माझे जे घरात घालायचे कपडे आहेत त्याचे जवळजवळ चार पाच कप्पे आहेत बरं का, असे एकावर एक एकावर एक. तरी ते माझे घरात घालायचे कपडे नीट मी ठेवू शकत नाही, कारण घड्या घालायची मला सवयच नाही ना. माझ्याकडे का शिंदेबाई होत्या, शिम शिंदेबाईंनंतर मोनिका होती, तर घड्या मी घालत नाही कधी कपड्याच्या, घातल्याच नाहीत म्हणजे आयुष्यात. जे आपण आधी केलेलं नसतं ना त्याची सवय लागणं फार अवघड असतं, खूप अवघड असतं. तर मला ती सवय काही लागत नाही. सो आता मी एक आयडिया काढली आहे. तुम्हाला मी परवाच सांगितलं की वॉशिंग मशीनमध्ये मी माझं फुल्ली ऑटोमॅटिक आहे, ज्यात कपडे धुवून वाळून पण निघतात. तर मी ना ते काहीतरी आणलं बघा, ते काय रे त्याला म्हणतात, कुठल्या कंपनीचे आहे ते, ते आपण म्हणलो होतं बघा, पट्ट्या आणल्या आहेत मी, अं, ज्यांनी रिंकल रिंकल फ्री वॉशिंग मशीनमध्ये घालायच्या अशा पट्ट्या, लिनन, ते लिंट निघतं का?
लिनन हे होतं, लिंट, हां लिंट.
लिंट नाही, चुरगाळत नाहीत, चुरगाळत नाहीत. तर त्यांनी आता काय बरं झालंय माहितीये का, मी त्याच्या तीन चार पट्ट्या प्रत्येक धुण्यात टाकते, त्यामुळे कपडे चुरगळतच नाहीत अजिबात. तर मी आता आयडिया अशी केली आहे की वॉशिंग मशीनमधनं कपडे काढले की मी सेपरेट कसं करते माहिती का, आधी योगेशचे कपडे वेगळे, माझे वेगळे. आता माझे कपडे आहेत ना त्यामध्ये रुमाल वेगळे काढते, नाईट ड्रेस वेगळे काढते, नंतर घरात घालायचे पंजाबीज वेगळे काढते, इस्त्रीला द्यायचे वेगळे काढते, असे सगळे कपडे वेगवेगळे काढते आणि चक्क त्या त्या कप्प्यात ठेवून देते, घड्या बिड्या घालतच नाही. म्हणजे पण निदान आत्ता काय होत होतं मला सापडतच नव्हतं. नंतर आज मी जवळजवळ त्यातले निम्मे कपडे, हा फ्रॅग्र फ्रॅग्रन्स पण येतो, येस सुवास येतो, रिंकल्स नाही आहेत आणि अजून काहीतरी लिंट पण गोळा होत नाही असं आहे. स्मिता मरटकर, येस हाय. तर मुद्दा आहे की मी घड्या घालत नाही आता कपड्यांच्या, म्हणजे बाकीचे कपडे मी इस्त्री करून आणते त्यामुळे ते आपोआपच हँगरला जातात, पण जे घरातले कपडे आहेत त्याचा मला फार स्ट्रेस येतो घड्या घालायचा. आणि आता खूप दिवसांनी मी काम घरातलं जरा निपटवतीये. किती केजीची आहे?
सेवन.
सेवन सेवन केजीची आहे, एल जीची आहे. त्यांना तुम्ही सांगितलं ना शोरूम मध्ये, एल जीच्या शोरूम मध्ये जाऊन सांगायचं की ते फुल्ली ऑटोमॅटिक पाहिजे, टू इन वन, म्हणजे वॉशिंग आणि क्लो ड्राय पूर्ण होणं, म्हणजे डायरेक्ट तुम्ही घड्या घालू शकता. तर तुम्ही ते तसं मागा, ते मिळेल. I think बॉसचं पण आहे, पण आमच्याकडे एल जीचं आहे, कारण मी ते लॉकडाऊनमध्ये घेतलं पन्नास दोन हजार ट्वेंटी ट्वेंटीमध्ये. तर मुद्दा काय मी सांगत होते, तर मी हल्ली घड्या म्हणजे एकदम माझ्याकडे खूप का, का कपडे आहेत ना, आत्ता एकदा क्लिअर झालं की मग इश्यू नाही. सो मी ते आज तसं करून टाकलं आणि खूप कपडे टाकले जे जे नको आहे ना. इव्हन मी ऑर्गनायझर्स खूप आणले होते, ते पण काढले. प्लीज आम्हा सर्वांचा तू कोणत्या पट्ट्या वॉशिंग मशीन मध्ये कपडे, अगं ते दाखवलंय दोन तीन दिवसापूर्वी वॉश करताना. आता मी बाहेर आहे, घरी गेले की उद्याच्या लाईव्ह मध्ये दाखवेन ते. नंतर नक्की सांग, म्हणजे निदान घरात वापरायचे कपडे रिंकल फ्री राहिले तर बेस्ट. अगं बाहेरचे पण राहतात, त्यांनी तीन तीन पट्ट्या घालायच्या. माझी हेअरची वॉशिंग मशीन आहे फुल्ली ऑटोमॅटिक, छान आहे. म्हणजे त्यात वाळून पण निघतात का? चांगली आहे ना, गुड. वाळून निघतात का सांग. पूर्ण ड्राय झालेले, म्हणजे फक्त घड्या घालायच्या. अशी आहे का? माझी अशी आहे की मी वॉशिंग मशीन कपडे काढते आणि घड्या घालते. मशीनच्या मशीन क्लीन करायची पावडर येते का? हो, मशीन मशीन महिन्यातनं एकदा क्लीन करावं लागतं, कारण त्याच्यात जे लिंट गोळा होतं त्याच्यासाठी जे कंपनीचं मशीन आहे ना तेच ती पावडर देतात. तर तू त्या कंपनीच्या कस्टमर केअरला विचार. प्रणाली पुसाकाकडे, हो माझ्याकडे एल जीचं सिक्स पॉईंट फाय के जीचं वॉशिंग मशीन आहे, without hot water use, but तरीही रिंकल्स येतात. मग ते पट्ट्याच घालायच्या त्या. नाही, हा माझे कपडे प्रिया तू म्हणते सुकवावे लागतात ना, माझे सुकवावे वगैरे लागतच नाही, डायरेक्ट घड्या घालायच्या. तर तसं मशीन आहे, तर त्याच्यात तर खूपच चुरगळतात. म्हणून मग ते काहीतरी मी तुम्हाला दाखवलं होतं परवा मागच्या वेळेला, आता मी त्याचं परत दाखवीन किंवा रील करीन एक, म्हणजे मग तुम्हाला कळेल. सो मुद्दा हा आहे की आज मी तसं करून पटापट खूप कपडे टाकून दिले, मोह मोह टाळला. ऑर्गनायझर्स माझ्याकडे अमेझॉनवरून आणलेले होते ते पण टाकले, कारण म्हटलं हे टाकलं नाही तर पसारा होणारच. म्हणजे आपलं घर कधीच नीट क्लीन, जेवढं आपण डोक्यातला कचरा काढला पाहिजे की नाही, भविष्याचे विचार, पास्टचे विचार, कोणाबद्दलचा राग, ते सगळं डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे नाही का. तसंच घरातलं पण कचरा सगळा काढून टाकला पाहिजे, म्हणजे you feel light. I know it's difficult, म्हणून तर मी एवढे त्या माणसांना बोलवलं. तर योगेश म्हणला तू त्यांना एवढे पैसे दिले साडेपाच हजार. म्हटलं अरे साडेपाच काहीच नाही आहे, तीन माणसं सकाळी अकरापासून संध्याकाळी साडेपाच पर्यंत सहा पर्यंत काम करतात, सो it's okay. पण माझं घर स्वच्छ झालं त्याचं काय. तरी अजून एकदा एक राऊंड बोलवावी लागणार आहे, कारण अजून मला अजून काहीतरी काढून टाकायचंय. पण बिलीव्ह मी, किचन मधलं सगळं त्यांनी साफ करून दिलं मला.
आणि मला हुश्य झालं. आणि त्या किचनमध्ये पण मला काय काय डबडे डुबडे असे वरती मी ठेवून दिले होते ना, नको ते ते कळले. नंतर माझ्याकडे ते चार पुड्याचे अजून तीन चार डबे वरती आहेत ते मला सापडले. नंतर मला कळलं की माझ्याकडे दहा बारा बरण्या रिकाम्या वरती ठेवलेल्या आहेत, त्या पण मला कळल्या की तिथे आहेत. आणि माझ्याकडे खूप प्लेट्स आहेत त्या पण कळल्या, काय काय आहे ते पण आठवलं. तर असं खूप बॉस्टनला माझ्या लेकीकडे होती, पण ते अमेरिकेतले मशीन असतात ना, त्यामध्ये दोन्ही वेगवेगळं असतं. खाली वॉशिंग मशीन असतं आणि वरती ड्रायर असतो. तर त्यांना पण उचलून काढून घालावं लागतं. असं खालनं काढायचं, वरती घालायचं. सगळ्या अमेरिकेत तसंच आहे. पण माझ्याकडचं मशीन जे आहे ना, त्याच्यामध्ये एकदाच घातलं की बटन दाबलं की सुरू.
तर पुढच्या रोडने जायचं ना आपल्याला?
हो, पुढच्या. आणि मग ते ड्राय होऊन निघतात मग मस्त. तर मध्ये मध्ये प्रॉब्लेम काय होता, थोड्या चुड्या पडायच्या. तर मला अनिश म्हणला की आई तू त्या हे घालत नाहीस ना, ते घालून बघ. मग ते घातल्यावरती it's really working fine. हो, नाही म्हणजे रिझनेबल केले, कारण सगळ्यांना त्यांना बिझनेस पण मिळाला पाहिजे ना. खूप पैसे चार्ज केले तर लोक घेणार नाहीत. So anyway it was a great help. तर आज मी एक कपडे आवरलेत, पण it's a big task. म्हणजे रोज थोडं थोडं करून मला आवरावं लागणार आहे. बाय the way मी एक भावल्या घेतल्या होत्या. नाही अगं, एकदाच घालून ठेवायचे. Okay okay, great great. मग ते चांगलं आहे. म्हणजे तुझं मशीन जे आहे एअरचं ते चांगलं आहे. यू एस मध्ये मोस्टली वेगळे असतो वॉशिंग मशीनला वेगळा हीटर. हो ना, मग तेच म्हणतेय, खालीवर असतं ना. पण हे माझं मशीन मध्ये एकाच मध्ये घातलं की ते परत नाही घालावं लागत. खालीवर वगैरे भानगड नाही, ड्रायर वेगळा नाही. काही काही गोष्टीत आपण युएस पेक्षा जास्त मॉडर्न आहोत. तुम्हाला माहितीये काय? कारण आपण त्यांची प्रगती होत होती तेव्हा आपण बेसिकला होतो झिरोवर, आणि त्यांची प्रगती झाल्यावर जे झालं त्याच्यापेक्षा आपण काही गोष्टी मॉडर्न केल्या. फॉर एक्झाम्पल युएस मध्ये सगळ्या रूमला अटॅच बाथरूम नसतात, त्यांच्याकडे कॉमन हे असतात. काही रूम्सला कॉमन बाथरूम असतात. आपल्याकडे सगळ्या रूमला पण अटॅच बाथरूम असू शकतात. हा फरक आहे, राईट? सो कधी कधी इव्हन आपल्याकडे इंटिरियरला आपण काय काय करत असतो, टाईल्स.
इथून घ्यायचं.
हा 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 इथे टाईल्स लावा, हे करा, कुठे कुठे आहे आपलं त्यांच्यापेक्षा मॉडर्न. कारण आपण एकदमच अप्रगतवरनं थोडंसं प्रगतवर गेलो. एनिवे, पण ऑफकोर्स सगळ्यात काही आपण मॉडर्न नाही आहोत. त्यांची होल सिस्टम is modern. चल मी निघते, आज लवकर जाते, ऑफ जाते. चा चा चावा मूवी, छावा मूवीला निघाली.
छावा.
ओके ओके, आम्हाला रिव्ह्यू दे उद्या, छावा मूवी कसा आहे.
तर इकडून कुठं जायचं सांग.
विचारेन विचारणे बॉर्डर.
हो, विचारांनी पण. हो, बरोबर आहे प्राया. प्रणाली काय म्हणते? हो, अगदी खरं आहे. येस येस पण ऑफकोर्स त्यांची सिस्टीम इतकी मॉडर्न आहे, तेवढी आपली नाही आहे, हे खरं आहे. प्रणाली कुसाळकर, खरं. येस. सो आज मी काय काय केलं, त्यामुळे माझं दिवसभर त्यांच्याबरोबर, आणि मी काय केलं, टेरेसवर त्यांच्याबरोबरच बसून राहिले. इतकं सामान होतं ना, पण दर्शनच्या पुढे जाऊन सिग्नलला उजवीकडे जा.
कारण दर्शनच्याच नाही करायचं का आपल्याला?
मी चल आहे अलाउड.
नाही ना, उजवीकडे अलाउड नाही आहे ना तिकडं, डावीकडे जाऊन.
अरे ऐक, पण मग डावीकडे जा आणि युटर्न घे, है ना.
बरं. बरं, हो. हो.
सो योगेश आज बाहेर यायला तयार नव्हता. म्हणलं चल रे, असं नको करू, सारखंच मी एकटी असते घरात, मला पण जरा लागतं ना तुझ्याबरोबर कुठेतरी फिरायला. सो आता घरात मी ते कालच इडली सांबार खाल्लंय, त्याचं पीठ होतं, परत आता इडली सांबारच करणार आहे. हा, उद्या मी म्हणते पिझ्झा करावा. तर बाय the way मी तुम्हाला सांगितलं ना की लिट्टी चोखा इतकं मस्त झालं, चॅट जीपीटीला विचारून केलं, पण तुम्ही लिट्टी चोखाची रेसिपी घ्या कुठूनही, इतकी सोपी आणि इतकी टेस्टी आहे ना. आणि अव्हन नसला ना तरी कुकरमध्ये, कुकर विदाऊट त्याचं हे घालायचं नाही कुकरला, काय रिंग रिंग नाही घालायची आणि शिट्टी पण नाही घालायची. आणि गरम करायचा तो कुकर आधी दहा मिनिटं आणि मग त्याच्यात ते घालायचं. माझ्याकडे ये वडापाव खायला. वा, वडापाव मस्त आलेच. मी कुठे आली आहे? अरे आपण हे रामसदन मध्ये नाही गेलेलो ना आज, आम्ही आता आहोत प्रभात रोडवर. अश्विनी मोडक लगेच ये. येस, लगेच येते. आज मी पण इडली सांबार केलंय घरी, अशी गंमत आहे. Thank you Priya. Yes. So अजून मी आज काय केलेलं महत्वाचं, तुला काय जाणवलं? इव्हन आज मी ना बेसनाचे लाडू केले, ते अव्हन मध्ये केले. मी अजून एक स्टेप वाढवली त्यामध्ये. मी बेसनाच्या लाडवाला मागच्या वेळेला काय केलं होतं की चार वाट्या बेसन असेल तर दीड पावणे दोन वाट्या तूप नुसतं असं त्या ट्रेमध्ये घातलं अव्हनच्या. आज मी काय केलं, ट्रेमध्ये बेसन घातलं, तूप घातलं. माझ्याकडे पण होममेड पिझ्झा आहे, ये खायला. अ मी उद्या करणार आहे पिझ्झा. राईट, आता बघते मी कसा बनतोय. चॅट जीपीटीला विचारूनच करणार आहे मी. प्रिया बघ ना, एका एकीकडे इडली सांबार आहे, एकीकडे पिझ्झा आहे, मस्त. बेसन लाडू. येस येस, बेसन लाडूचं मी काय सांगत होते, तर एरवी मी काय केलं होतं दिवाळीत की बेसन आणि तूप असं ट्रेमध्ये टाकायचं आणि एकशे साठ डिग्रीला काहीतरी मी वीस पंचवीस मिनिटात भाजलं. आज मी काय केलं, ट्रेमध्ये बेसन घातलं चार वाट्या डाळीचं पीठ, जाडसर दळून आणलेलं गिरणीतनं, आणि त्याच्यामध्ये पावणे दोन वाट्या साजूक तूप घालून असं हाताने त्याला कुस्करलं नीट, म्हणजे मिक्स केलं, म्हणजे हाताला पण तूप लागेल इथपर्यंत मिक्स केलं. आणि मग एकशे ऐंशी डिग्रीवरती वीस पंचवीस मिनिटं भाजलं आणि मग चक्क कढईत काढलं आणि त्याला गरम दुधाचा हपका दिला आणि लगेच त्यात पिठी साखर घालून वेलची आणि हे सगळं घातलं आणि गरम किंचित कोमट असतानाच लाडू वळले, मस्त झाले.
उद्या सांग संकष्टी आहे, व्हेज ट्रीट. ओके, संकष्टी काय चतुर्थी. Okay okay okay. Sneha Abhyankar काय म्हणते? हाय, तुम्ही युट्यूब लाईव्ह असता की मस्त वाटतं. अगं बाई, अगं तू ए म्हण बाई, कारण आपण ना युट्यूबवरती सगळ्या मैत्रिणीच आहोत आणि मैत्रीण म्हणलं की एच म्हणायचं, एक्सेप्ट आपली निलिमा. निलिमाला काय ए म्हणतायत जमणार नाही, पण मी तिला एच म्हणते बाबा. पण निलिमा सगळ्यांना अहो म्हणते, कारण ती त्या सरदार चितोळे घराण्यातली आहे म्हणून. तिला एकटीला मी अहो ती म्हणली तर ओके आहे, पण बाकी सगळ्यांनी आपण काय वय असू दे एच म्हणायचं. कारण मी गप्पा मारते ना, ज्या बायकांना गप्पा मारायला आवडतात ना त्यांना एक मैत्रीण मिळाल्यासारखं वाटतं ना. प्रियांका शेंडगे काय म्हणतेस ग? अगं ए म्हण ना बाई, मी तुला आत्ताच म्हणते वय किती का असे ना ए म्हणायचं. आता प्रिया तर मला किती कविता पाठवत असते, आम्ही किती गप्पा मारतो व्हॉट्सअपवर. बरेच दिवसात झालं नाही नाही का आपलं प्रोग्राम गप्पांचा. अरे ती ही इंदोरची पण आता बऱ्याच दिवसात बोलली नाहीये. एनिवे चला, माझी आता मी चालली आहे सोनल हॉलला, ते कुठलं तरी एक प्रदर्शन लागलंय. टाइम्स मध्ये आलं की योगेश मला व्हॉट्सअपवर पाठवतो, मग मी एकटीच जाते खरं. पण आज म्हणलं योगेश चल रे फिरायला जाऊया आपण कुठेतरी, मलाही जरा नवीन ड्रेस घालून टणकायचंय. सो टणकण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर म्हटलं जाऊन बघू दे आता काय काय आहे तिथे गंमत म्हणून. तर मी त्याला फोन केला तर म्हटलं साडेआठला बंद होणार आहे, पण तो म्हटलं आज शनिवार आहे ना म्हणून ते ठेवतो जास्त वेळ. कुंभमेळ्याला गेले होते. अगो बाई, तू कुंभमेळ्याला, मला पण जायचंय खरं, जस्ट टू सी काय असतं. पण मी ठरवलंय की आपल्याला जेव्हा योग असतील तर आपोआप इझिली होईल म्हणून मी थांबली आहे. योग यायची वाट बघतीये. जायला आवडेल मला कुंभमेळ्याला, पण बघूया आता काय होतंय. म्हटलं की कम्फर्टेबल वाटते, ए म्हणलं की कम्फर्टेबल वाटतं, बरोबर आहे. क्युरिओसिटी होती ग. नाही नाही, क्युरिओसिटी का असलं जायला पाहिजे. मला पण आवडतं गंगेच्या किनारी जाऊन बसायला. मी तर काशीला गेले होते एकदा, मज्जा वाटली का तुला? मग आवडलं का कुंभमेळा? आवडला का? ते तुझे अनुभव मला फोन करून सांग आता सोमवारी.
पण नॉनस्टॉपच्या पुढे का मागे?
थोडं आता मी ठेवते मैत्रिणींनो, बाय. मी आली आहे सोनल हॉलला, बाय. आता रात्री येत नाही, बाय बाय.